आपण एक प्रार्थना घेणार आहोत. ती प्रार्थना घेण्यासाठी मी माननीय श्री भांबोरे सर यांना मंचावर आमंत्रित करते.
प्रार्थना सर्वांच्या परिचयाची आहे. करीतो प्रार्थना.
करीतो प्रार्थना.
हे दाता तुझ.
हे दाता तुझ.
मंगलता ही लाभो.
मंगलता ही लाभो.
करीतो प्रार्थना.
करीतो प्रार्थना.
हे दाता तुझ.
हे दाता तुझ.
मंगलता ही लाभो.
मंगलता ही लाभो.
ज्ञान कणानी.
ज्ञान कणानी.
वर्षुनी आम्हा.
वर्षुनी आम्हा.
विनम्रता ही लाभो.
विनम्रता ही लाभो.
करीतो प्रार्थना.
करीतो प्रार्थना.
हे दाता तुझ.
हे दाता तुझ.
मंगलता ही लाभो.
मंगलता ही लाभो.
दे बुद्धी दे.
दे बुद्धी दे.
दे शक्ती दे.
दे शक्ती दे.
दे आशिष दे.
दे आशिष दे.
तू सर्वांना.
तू सर्वांना.
दे युक्ती दे.
दे युक्ती दे.
दे भक्ती दे.
दे भक्ती दे.
घे चरणी घे.
घे चरणी घे.
तू सर्वांना.
तू सर्वांना.
विनंती करीतो.
विनंती करीतो.
हे दाता तुझ.
हे दाता तुझ.
कोमलता ही लाभो.
कोमलता ही लाभो.
ज्ञान कणांनी.
ज्ञान कणांनी.
वर्षुनी आम्हा.
वर्षुनी आम्हा.
विनम्रता ही लाभो.
विनम्रता ही लाभो.
करीतो प्रार्थना.
करीतो प्रार्थना.
हे दाता तुझ.
हे दाता तुझ.
मंगलता ही लाभो.
मंगलता ही लाभो.
दे सद्बुद्धी.
दे सद्बुद्धी.
दे समृद्धी.
दे समृद्धी
ने प्रगतीस्तव
ने प्रगती
तू सर्वांना
तू सर्वांना
विश्वबंधुता
विश्वबंधुता
विश्व एकता
विश्व एकता
देही भावना
देई भावना
तू सर्वांना
तू सर्वांना
करितो कामना
करितो कामना
हे दाता तुझ
हे दाता तुझ
चंचलता ही लाभो
चंचलता ही लाभो
ज्ञानकणांनी
ज्ञानकणांनी
वर्षुनी आम्हा
वर्षुनी आम्हा
विनम्रता ही लाभो
विनम्रता ही लाभो
करितो प्रार्थना
करितो प्रार्थना
हे दाता तुझ
हे दाता तुझ
मंगलता ही लाभो
मंगलता ही लाभो
मंगलता ही लाभो
मंगलता ही लाभो
मंगलता ही लाभो.
मंगलता ही लाभो.
Thank you.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.